तेलंगणा मार्गे मान्सून महाराष्ट्रामध्ये पोहोचतोय.
हा.
ज्या अर्थी मान्सूनचे ढग आणि मान्सूनची परिस्थिती आहे, विजांचा जो कडकडाट आहे, तो आवाज आहे ते पूर्णपणे कालच्या दुपारनंतर बंद झालेला आहे. आणि आभाळाचा जो कलर आहे पूर्णपणे मान्सूनच्या ढगांच्या निंबोटेटस तसेच कोलंबस नावाच्या ढगांमध्ये रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे गरमीची जी लेवल आहे ती लॉस होणार आहे 16 जून पासून. आपण पहिलेही सांगितले तुम्हाला तुमच्या व्हिडिओमध्ये आहे.
हा, हे सांग.
आणि विशेष म्हणजे एक चिंता वाटायला लागली शेतकऱ्यांना की जवळपास बराचसा भाग घेतला जातोय आणि 10-20% भाग सोडला जातोय, तो आवर्षणग्रस्त प्रणालीमध्ये आलेला आहे. गेलेल्या तारखेपर्यंत तुमच्या शिवारापर्यंत देखील तो पाऊस आलेला होता आणि त्या पावसाने बरेचसे गाव देखील घेतले आणि कशा पद्धतीने घेतले हे त्याचे व्हिडिओ आपण पाहिलेले आहेत. आजची जी कंडिशन आहे आणि आजचा जो पाऊस आहे तो पुन्हा सक्रिय होणार आहे. फक्त गरमीमुळे जी थेंबाची जाडी होती त्यामध्ये थोडा कमीपणा वाढतोय, पण याच्यामध्ये जो पाऊस पडणार आहे तो मध्यम ते चांगल्या पद्धतीचा आहे आणि चांगलं स्वरूप घेणारी व्याप्ती तीच आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा वातावरणाचा म्हणजे असं काही नाही की जसं की बखाड पडणार की काय, उलट या उलट इथून पुढे सरी ज्या पडणार आहेत मध्यम स्वरूपाच्या ते चांगले आहेत आणि व्याप्ती ही दिवसागणिक जास्त आहे. फक्त 17 जी तारीख आहे ती सगळ्यात कमी राहील, म्हणजे उद्याची तारीख जी आहे ती कमी असणार आहे. तर आजचा जो पाऊस आहे तो बघूयात. आणि या व्हिडिओमध्ये गुड न्यूज जी आहे ती पूर्व विदर्भात आहे, कारण की आतापर्यंत जो पाऊस बरसायचा आहे तो अकोला, वाशिम, अमरावती आणि हिंगोलीच्या अलीकडे बरसायचा, त्यामध्ये नांदेड पण तो घ्यायचा आणि आतापर्यंत थोडा लातूरचाही भाग सोडला आहे 2-3 दिवसामध्ये, यांना 11, 12, 13 पर्यंत चांगला पाऊस झालेला आहे. पण या कंडिशनमध्ये जे कंडिशन झालेली आहे त्या कंडिशनचा फायदा आता जे सोडलेले भाग होते याच्यामध्ये लातूर, केज वगैरे त्यांना आज आहे. सेलू, मानवत परिसरामध्ये जे काही 10-5 गाव सोडले म्हणजे 11-12 यांना घेतले, पण त्यानंतर पेरणी केल्याच्यानंतर यांना सापका शिपका पाहिजे होता. त्या कंडिशनचा पाऊस आजचे दिवस आहे. आणि असं नाही की हा आजचे दिवस आहे, परत 17-18 सुद्धा आहे, पण आजची 16 तारीख आहे ही तेलंगणा मार्गे मान्सूनचा प्रवेश झाल्यामुळे वातावरण गार असणार आहे. कधी कधी दुपारच्या वेळेला ढगाचं बंद सुद्धा होणार नाही, ढगांच्या फळ्याच्या फळ्या निघून जातील अशी कंडिशन आहे. तर ते जिल्हे आणि तालुके बघूयात आपण पहिले.
हो सर.
तर सकाळच्या पारी झडीसारखं स्वरूप जे आहे ते मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, अकोला, अमरावतीमध्ये राहील. मुंबई कोकण किनारपट्टीला जर पाऊस संततधार हा दिवसभर राहणार आहे, थोडाफार उघडीप घेईल. आणि आता मधले जे जिल्हे आहेत जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा वगैरे भाग, या भागांची परिस्थिती जिल्ह्यानुसार पाहूयात. अकोल्याला, वाशिमला कधी न होता आज पावसाची सरी ही जास्त वाढणार आहेत. बुलढाण्यामध्ये सुद्धा फळ्याचे फळ्या निघतील दुपारनंतर आणि इथे पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. चिंता सोडून द्या, मी परत परत त्याच गोष्टी सांगतोय. पावसाचा जो जोर आहे तो ओसरल्यासारखा वाटेल, पण तो भाग घेण्यासाठी अजूनही सज्ज आहे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जालन्याच्या उर्वरित भागांना सुद्धा ज्या भागात पेरण्या झाल्यात 12 तारखेनंतर 13 तारखेनंतर मोठा पाऊस पडल्यामुळे ते आपल्याला ते रान ओल जे वाहून गेलेले जे पाणी आहे ते मुरण्याऐवजी ते वाहिलं आहे. त्यामुळे आपल्याला रानातली जी ओल आहे ती वरची ओल कमी झाली, खालची ओल कमी झालेली नाहीये. तिथे अजूनही पाऊस आपल्याला त्या ओलीला मूर पाणी असा स्वरूपाचा पडणार आहे, म्हणजे मुसळधारपेक्षाही हा पाणी चांगला असेल. त्यानंतर जालन्यानंतर बीड जिल्हा हा देखील आज ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ घेतोय. आभाळाच्या मोठ्याच्या मोठ्या फळ्या दक्षिणेकडनं काही ठिकाणी पूर्वेकडनं सरकत येतील. त्यानंतर लातूर हा मेन पॉईंट आहे. लातूरला संध्याकाळपर्यंत पाऊस आवर्जून होईल. निलंग्या मार्गे किंवा सावंतवाडी मार्गे लातूरच्या गंगाखेडपर्यंत जे काही भाग आहेत उत्तरेकडील परळी साईडचे या भागापर्यंत या सरकत येतील. नांदेड भोकर जिल्ह्यामध्ये मागच्या 2-3 दिवसापासून पाऊस रखडला होता, तो सुद्धा ऍक्टिव्ह होणार आहे. यवतमाळची देखील दिशा आज चांगली आहे. किनवट यवतमाळचे सोडलेले भाग जवळपास एक 10-5 सोडले तर सोडले, परत तो ऍक्टिव्ह होणार आहे. त्यामध्ये सुद्धा चंद्रपूर जिल्ह्याला संध्याकाळपर्यंत वेटिंग आहे, पण चंद्रपूर, नागपूर, गोंदिया हे सोडलेले जे भाग आहेत, कारण की एक महत्वाचा विषय असा सांगतो याच्यामध्ये, म्हणजे तुम्ही सांगताय आणि अशा प्रकारे येईलच हा, यामागचं कारण सुद्धा द्यायला पाहिजे. तर झालटे सराची कंडिशन अशी, ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्राचा जोर उसवतो त्यावेळेसच पूर्व विदर्भाचा जोर वाढतो असतो, त्यामुळे ही कंडिशन या भागामध्ये सक्रिय होणार आहे आणि त्याची प्रचिती आज संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आवर्जून 16 जूनलाही येऊन जाईल. त्याचं वारं त्याच्यामध्ये असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात वारे जास्त वाहतील आणि आजचा पावसाचा जो जोर आहे तो आजचे दिवस थोडी राहील, पण एवढा की सारखा तिथे जोर राहणार नाही. संततधार मध्यम अशी कंडिशन असेल. आणि विशेष म्हणजे त्या भागांना आता पाऊस नको सुद्धा वाटतोय, पण मराठवाड्यामध्ये आज चांगला जोर असणार आहे. आणि जो काही पूर्व विदर्भाचा अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, चंद्रपूरच्या नंतर यवतमाळची जी कंडिशन आहे ती सुद्धा 2-4 तालुक्यांची किचकट आहे. तर यांची देखील ऍक्टिव्हिटीमध्ये वाढ होते, कारण की गरमीची लेवल आता तिथेच राहणार आहे. आपल्या भागामध्ये पाऊस संततधार झाल्यामुळे तिथे राहणार नाहीये. आणि जे काही सोडलेले भाग आहेत किंवा ज्यांच्या काही पेरण्या आल्या आहेत, हा पाऊस त्यांच्या योग्यतेचा आहे. आभाळाच्या काळ्या कुट्ट ज्या काळ्याभोर फळ्या आहेत, ज्याला आपण वैज्ञानिक भाषेमध्ये किंवा त्यांना नावं जी दिली आहेत ढगांची, जसं की ऑक्टो कोलंबस असेल, कोलंबस असतील आणि निम्रोटेटस असतील. आता पण त्याच्या गरमीच्या लेवलमुळे बनायच्या, ज्यामध्ये विजा, वारं ज्या गोष्टी व्हायच्या त्या अल्ट्रासिरस आणि सेक्टो कोलंबस नावाच्या ढगांची निर्मिती होती, ज्यामुळे ढगफुटी किंवा मुसळधार पावसाचे संकेत होते. तर आता जे निघणार काळे कुट्ट ढग ते निम्रोस्टेटसच्या निर्मितीमध्ये ट्रान्सफर होणार आहे आणि हे वाऱ्याच्या दिशेने येणार आहे. गरमीची लेवल असली किंवा नसली काय, हे दिवसही 2 वाजेपर्यंत बरसाला पुढे मागे पुढे पाहतील, पण 3-4 वाजता हे बरसाला सुरुवात करतील आणि बऱ्याच भागांमध्ये संध्याकाळपर्यंत तिची ऍक्टिव्हिटी होईल. कालचा लाईव्ह आपण शेती कामावर थोडा रखडला होता, पण आजचा 16 जूनला आपला लाईव्ह आहे सुद्धा. आणि बाकीच्याही शेतकऱ्यांना, विदर्भातल्या शेतकऱ्यांना पुढचे 3 दिवस हा पाऊस परेशान सुद्धा करणार आहे. म्हणजे की आतापर्यंत आपल्या पेरण्या होऊ दिले नाही, पाणी नसल्यामुळे आणि आता पाणी असल्यामुळे होणार नाही. जशी परिस्थिती पश्चिम महाराष्ट्र झाली तशी ह्या अकोला, अमरावती, चंद्रपूर, गोंदिया, भंडारीची होणार आहे. आणि कोल्हापूरला सुद्धा जोर वाढणार आहे, कारण की तेलंगणा मार्गे येणारे बाष्प जे ढग आहेत ते कोल्हापूर, सांगली या भागांना सुद्धा आगमन करतील आणि तिथे अजून 4-5 दिवसानंतर पाऊस हा ओसरणार आहे त्या भागातला सुद्धा. आणि महाराष्ट्रातल्या पश्चिम भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा खतं वगैरे टाकण्यासाठी हा पाऊस 21 तारखेपासून त्याचा जोर ओसरतोय आणि मराठवाड्यामध्ये मात्र अधूनमधून होत राहणार आहे. आणि पूर्व विदर्भात मात्र 22 तारखेपर्यंत पावसाचा जोर कायम राहणार आहे, कारण की पूर्व विदर्भातल्या भागांमध्ये जे बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर बनलंय, त्या लो प्रेशरचे ढग त्या कोरड्या असलेल्या अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदियाला तिथे सारखं बसणार आहे. अमरावतीचा सुद्धा पण 50% भाग या 2 दिवसात घेतलाय, अकोल्याचा सुद्धा बऱ्यापैकी भाग घेतलाय आणि आलेले भाग सुद्धा या काळामध्ये पूर्ण करणार आहे.
हा तर नक्कीच शेतकऱ्यांनी हवामान अंदाज जर पूर्ण ऐकला असेल तर शेतकऱ्यांचे धन्यवाद. आणि यामध्ये शेतकऱ्यांची चिंता वाढवणारा हा अंदाज नाही तर एक आनंदाची वार्ता देणारा हा अंदाज आहे. तर नक्कीच आज अनेक भागात म्हणजे एक झडीसारखं स्वरूप म्हणजे एक चांगला पावसाची जी अपेक्षा आहे शेतकऱ्यांना की पेरणी झाल्यानंतर कसा पाऊस पडायला पाहिजे तसा हा पाऊस पडणार आहे.